मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस जी, माननीय मंत्री श्री मंगल प्रभात लोढा जी, माननीय मंत्री श्री प्रताप सरनाईक जी, माननीय राज्यसभा सदस्य श्री मिलिंद देवरा जी, माननीय आमदार श्री अजय चौधरी जी, माननीय आमदार श्री कालिदास कोळंबकर जी, माननीय आमदार श्री राजसिंह जी, माननीय पालिका आयुक्त श्री भूषण गगराणी जी, अतिरिक्त आयुक्त विपिन शर्मा जी आणि आमचे उपायुक्त संजय कुराडे जी, आदरणीय प्राध्यापक वर्ग, आजी आणि माजी विद्यार्थिनियो, सर्व कर्मचारी आणि परिचारिका, आमचे सर्व शुभचिंतक आणि उपस्थित पत्रकार तसेच उपस्थित मान्यवर, आज ह्या ऐतिहासिक प्रसंगी आपल्या प्रिय संस्थेसाठी शताब्दी वर्षाच्या उद्घाटन समारंभात मी उभी राहिली आहे, त्याचा मला अत्यंत अभिमान आणि गौरव आहे. आपला महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री फडणवीस जी उपस्थित असल्यामुळे या उत्सवाला एक वेगळाच गौरव प्राप्त झाला आहे. सेठ श्री GS medical college आणि KEM रुग्णालय हे 1926 पासून वैद्यकीय शिक्षण, संशोधन आणि रुग्णसेवेमध्ये उत्कृष्टतेचे प्रतीक राहिले आहे. जवळपास 100 वर्षापासून ही संस्था महाराष्ट्र आणि त्या पलीकडे संपूर्ण भारतात आरोग्य सेवाच्या आणि वैद्य शिक्षणाच्या पाया ठरली आहे. या संस्थेने असंख्य प्रतिभावान व्यक्तित्व घडवले आहेत आणि त्यांनी वैद्यकीय क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान भारतात नाही तर जगात केले आहे. शताब्दी वर्षाच्या प्रारंभी आपण आपल्या गौरवशाली इतिहासाच्या आणि ही यशाचा उत्सव साजरा करू. आपली संस्था, परंपरा, दूरदर्शी नेते, प्राध्यापक आणि सर्व कर्मचारीचे अथाक परिश्रम आणि सर्वात मोठा म्हणजे रुग्णांचा अटूट विश्वास आमच्यावर, ह्याच्या जोरावर हे KEM hospital उभी आहे. आज या प्रसंगी आपण सेवा, करुणा व उत्कृष्टतेचा पुन्हा ध्यास करू. या प्रसंगी महाराष्ट्र सरकार आणि मी मुंबई महानगरपालिकेचे अत्यंत आभार मानते, ज्यांच्या सातत्यपूर्ण सहकार्यामुळे या संस्थेच्या विकासाला चालना मिळाली आहे. आमचे आयुक्त, अतिरिक्त आयुक्त आणि उपायुक्त यांचे आम्हाला सदैव सहकार्य असते. आजच्या उद्घाटन सोहळा हे शताब्दी वर्षातील विविध उत्सव, शैक्षणिक उपक्रम आणि समाजसेवेच्या उपक्रमाच्या मालिकेची सुरुवात आहे. हे उपक्रम आपल्या 100 वर्षाच्या प्रवासाला अधोरेखित करतील आणि उज्ज्वल भविष्यासाठी मार्ग प्रशस्त करतील. माननीय मुख्यमंत्री महोदय, महाराष्ट्राच्या आरोग्यपूर्ण आणि मजबूत भविष्याची आपली दूरदृष्टी आमच्या ध्येयांशी सुसंगत आहे. आपल्या नेतृत्वाखाली सेठ GS medical college आणि KEM रुग्णालय देशभरातील वैद्यकीय संस्थांसाठी एक आदर्श म्हणून अधिक उंची गाठेल, याचा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
हा शतक पुरुष वर्षाची सुरुवात आजपासून आपण करत आहे आणि हा प्रथम सोहळा पुढील 5 दिवस होणार आहे, ज्या अंतर्गत 18 जानेवारीला आमचे माजी विद्यार्थिनी, 19 जानेवारीला आमचे स्टुडंट्स आणि रेसिडेंट डॉक्टरसाठी आहे आणि 20 आमचे तारीख आमच्या प्राध्यापकासाठी आहे, 21 तारीख आमच्या कार्यक्रमा आणि आमच्या परिचारिकासाठी आहे आणि 22ला आम्ही हे वर्धापन दिवस सोहळा करणार आहे. सो एकदा पुन्हा मी आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते आणि आता आपण सर्व आपल्या संस्थेची माहिती आणि मागच्या 2-3 वर्षामध्ये जे नवीन प्रकरण झाले आहे त्याच्या थोडक्यात सांगणारी एक चित्रपट पाहूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मॅडम. शतकोत्तर प्रत्येकाने आपल्या आयुष्याची अनेक वर्ष या संस्थेला दिली आहेत, त्या सर्वांबद्दल खूप खूप कृतज्ञता. त्यांचा हा वारसा आम्ही आज कुठवर नेऊ शकलो आहे यांचा आढावा देण्यासाठी एक छोटीशी चित्रफीत आपणासमोर आम्ही आता प्रस्तुत करतो.
The Seth Gordhandas Sunderdas Medical College and King Edward VII Memorial Hospital were established in 1926 with a nationalistic spirit to cater to the healthcare needs of community and to be manned entirely by Indians. These institutes are among the top ranked not only in the country but worldwide. With a glorious legacy, these institutions are completing a century soon. Leadership is often heralded as the cornerstone of success for any institution, and these are our leaders, our previous deans.
Dear all, as we celebrate 100 glorious years of Seth Gordhandas Sunderdas Medical College and King Edward Memorial Hospital, I stand here with immense pride and gratitude and welcome all the students, faculties, staff, and the well-wishers of this prestigious institute. The next few minutes of this film will take you towards the recent developments of our college and our hospital and will show you how we are gearing up for the next 100 years. Thank you all.
Medicine is only for those who cannot imagine doing anything else. GS, as popularly said, is always the first choice for medical schooling when it comes within Maharashtra. GS Medical College have developed an electronic library with the state-of-art technological applications. In the recent years, with leadership of our Dean Dr. Sangeeta Rawat, badminton court, table tennis, basketball court, turf got revamped. The best way to find yourself is to lose yourself in the service of others, be it treating patients or making future generation of doctors. New state-of-art medical and stroke ICU was inaugurated by AMC Dr. Sanjeev Kumar in 2022. This is 32-bedded ICU with advanced equipments. New anesthesia ICU inauguration was done in 2023, which is 14-bedded ICU, where all post-surgical patients are kept for monitoring and care. The advanced robotic arm-assisted total knee arthroplasty system was inaugurated at KEM Hospital by generous donations by BK Tires Industries. This cutting-edge technology aims to deliver world-class orthopedic care to economically weaker sections of society. De-addiction ward was started in 2023 with separate entry and exit, and it consists of dedicated 45 beds. This has all the facilities of counseling and evaluation for the patients. In this era of social media, we have launched a podcast room to capture the beautiful, inspiring journeys of various people related to medical field. With generous donations from Aruna Advani and in association with Whistling Woods, we have started a project of making 100 patient education short films. Opportunities don't happen, you create them. And so is true for our ongoing projects of Centenary Tower, which will be additional feather in crown for us soon. Let's have a look at our upcoming hostel, Aqua project. As the institute has reached its centenary, it is hoped that these developments will constructively change the institute for betterment of patients, greater efficiency of its enormous staff, and help sounder training of its students and resident medical doctors. This is the Seth GS Medical College and KEM Hospital.
सार्थ अभिमान वाटतो अशा संस्थेचा आणि अशा संस्थेचा एक भाग असण्याचा. अविरत रुग्णसेवा, निरंतर विश्वास आणि मानवतेच्या कल्याणास्तव तत्पर असलेल्या या संस्थेला आता जवळपास 100 वर्ष होत आहेत. या शताब्दी वर्षारंभ कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यासाठी मी विनंती करते माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजींना.
त्यानंतरच लगेच कर्मचाऱ्यांच्या वास्तव्यासाठी उभारण्यात येणाऱ्या कर्मचारी भवनाचे ई भूमिपूजन देखील साहेबांच्या हाती होईल. आपण ई भूमिपूजनही करून घेऊयात. तुम्हा सगळ्या मान्यवरांच्या सहकार्याने आम्ही असेच सदैव प्रगती करत राहू. धन्यवाद साहेब. नाविन्याची आस असणाऱ्या, उत्तमाचा ध्यास घेणाऱ्या, आव्हानाचे भान आणि परिस्थितीची जाण ठेवून योग्य तो निर्णय घेणाऱ्या आपल्या महाराष्ट्राच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांना श्री देवेंद्रजींना मी आता विनंती करते की त्यांनी येथे आपले मनोगत व्यक्त करावे.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज सेठ गोवर्धनदास सुंदरदास वैद्यकीय महाविद्यालय आणि किंग एडवर्ड मेमोरियल हॉस्पिटल या मुंबईच्या सामाजिक जीवनातील एक अत्यंत महत्त्वाच्या संस्थेच्या शताब्दी समारोहामध्ये मंचावर उपस्थित असलेले आमचे सहकारी मंत्री मंगलप्रभात लोढाजी, मंत्री प्रताप सरनाईकजी, खासदार मिलिंद देवराजी, आमदार कालिदास कोळंबकरजी, राजहंस सिंहजी, अजय चौधरीजी, महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणीजी, डॉक्टर विपिन शर्माजी, संजय कुऱ्हाडेजी, आपल्या डीन डॉक्टर संगीता रावत, डॉक्टर पाठक, या ठिकाणी <clears throat> उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्व प्राध्यापक, विद्यार्थी, ॲलुमनाय आणि या सर्व मेडिकल कॉलेजमध्ये काम करणारे अधिकारी, कर्मचारी, <clears throat> भगिनी आणि बंधूंनो, आज हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे की आपण मुंबईतील एक अतिशय ऐतिहासिक अशा या संस्थेच्या शताब्दी समारोहाची सुरुवात करतो. खरं म्हणजे सेठ गोवर्धनदास सुंदरदास वैद्यकीय महाविद्यालयाच्या उभारणीत डॉक्टर के. एन. बहादूरजी, सर फिरोजशाह मेहता आणि डॉक्टर जीवराज मेहता यांच्यासह अनेक तज्ज्ञांची मदत त्या काळामध्ये झाली. आणि मी ज्यावेळेस त्याचा इतिहास बघत होतो त्यावेळी माझ्या लक्षात आलं की हा थोडासा राष्ट्रवादाशी देखील जोडलेला आहे, कारण डॉक्टर के. एम. बहादूरजी लंडन विद्यापीठातून MDची पदवी घेऊन ज्यावेळेस परत आले त्यावेळी ते ती पदवी मिळवणारे पहिले भारतीय होते. पण भारतीय असल्यामुळे त्यांना ग्रँट मेडिकल कॉलेजमध्ये प्राध्यापकाची नोकरी त्या ठिकाणी नाकारण्यात आली आणि मग त्यांनी हा निर्णय केला की भारतीयांना सोबत घेऊन अशा प्रकारचं एक वैद्यकीय महाविद्यालय आपण उभारलं पाहिजे. दुर्दैवाने हे वैद्यकीय महाविद्यालय उभारण्याच्या आधीच त्यांचा के. N. Bahadurji, doctor के. एन. बहादूरजी यांचा मृत्यू झाला. पण त्यानंतर मात्र त्यांचे जे सगळे सहकारी होते त्या सहकार्यांनी या ठिकाणी मेहनत करून आणि हे जे काही वैद्यकीय महाविद्यालय आहे उभारलं आणि आज त्यामुळेच आपण सगळे लोक याचा शताब्दी समारोह साजरा करतोय. मी आज या 100 वर्षाच्या वाटचालीमध्ये या वैद्यकीय महाविद्यालय आणि इस्पितळाच्या जडणघडणीमध्ये ज्या ज्या लोकांनी कॉन्ट्रीब्यूट केलं आहे, ज्या ज्या लोकांनी याच्यामध्ये स्वतःचे श्रम दिलेले आहेत, ज्या ज्या लोकांनी आपला वेळ दिलेला आहे, ज्या लोकांनी आपलं समर्पण केलं आहे, अशा सर्वांना मनापासनं धन्यवाद देतो, त्यांचे मनापासनं आभार मानतो.
एखाद्या व्यक्तीच्या जीवनामध्ये 50वी 75वी एक अतिशय मोठा पडाव असतो, पण संस्थेकरता 100 वर्ष ही एक सिंहावलोकन करण्याची वेळ असते. 100 वर्ष जेव्हा संस्था चालते तेव्हा निश्चितपणे त्या संस्थेतल्या कारभारामध्ये काही ना काही विशेषता असते म्हणून ती चालते. आणि म्हणून 100व्या वर्षी पुढच्या 100 वर्षाचं प्लॅनिंग करायचं असतं आणि गेल्या 100 वर्षाचं सिंहावलोकन करायचं असतं. आज हे सिंहावलोकन करताना या ठिकाणी अनेक जी चांगली कामं या हॉस्पिटलमध्ये झालेली आहेत त्याचा देखील उल्लेख करणं किंवा आपण सगळ्यांनी त्याची आठवण ठेवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. खरं तर एक उल्लेख केला पाहिजे तो म्हणजे ज्या प्रकारे अरुणा शानबाग यांची 41 वर्ष आस्थेने या ठिकाणी त्या व्हेजिटेटिव्ह स्टेजमध्ये असताना देखील सेवा शुश्रूषा करण्यात आली, त्यातनं KEM हा एक परिवार आहे आणि त्या परिवारामध्ये कशा प्रकारे 41 वर्ष परिवारातल्या एखाद्या घटकाची काळजी घेतली जाऊ शकते हे आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी डॉक्टर रवी बापट यांनी वॉर्ड नंबर 5 KEM हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि एक प्रकारे निष्ठेने काम करणाऱ्या डॉक्टरचं आत्मकथन हे आपल्याला त्यामध्ये पाहायला मिळतं. अनेक इतिहासांशी जुडलेली ही वास्तू आहे, ही संस्था आहे आणि निश्चितपणे मला विश्वास आहे की आजच्या या शताब्दी समारोहाच्या सुरुवातीनंतर पुढच्या काळामध्ये अधिक चांगल्या प्रकारे ही संस्था काम करू शकेल. आज आपण कर्मचारी निवासस्थानाचं 21 मजली इमारतीचं भूमिपूजन देखील या ठिकाणी केलेलं आहे. आज आपण पाहतोय की विशेषतः हेल्थकेअरच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात परिवर्तन होत आहे. महाराष्ट्रामध्ये मागच्या काळात आम्ही निर्णय केला की प्रत्येक जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज असलं पाहिजे आणि मला सांगताना आनंद वाटतो की मागच्या एका वर्षात आपण 10 नवे मेडिकल कॉलेजेस सुरू करू शकलो. 1000 नवीन विद्यार्थ्यांकरता मेडिकल एज्युकेशन हे आपण त्या ठिकाणी सुरू करू शकलो आणि त्यातनं अधिक डॉक्टरांची संख्या ही निर्माण करण्यामध्ये देखील आपल्याला एक फायदा मिळाला. इथे येण्यापूर्वी मी पॅन IITच्या कार्यक्रमात गेलो होतो आणि ती संपूर्ण जे IITचे सगळ्या देशभरातल्या सगळ्या IITचे जे ॲल्युमनाय ग्लोबली वेगवेगळ्या ठिकाणी आहेत त्या सगळ्यांची ती एक फार मोठी समिट होती आणि यावेळेस समिटचा त्यांनी विषय जो ठेवला आहे तो ग्रामीण भागातली हेल्थकेअर.
Using technology in healthcare in rural areas अशा प्रकारची त्यांनी थीम ठेवली आहे. मला असं वाटतं की तंत्रज्ञानाने हेल्थकेअरच्या क्षेत्रामध्ये प्रचंड मोठं परिवर्तन होत आहे, आधुनिकता येते, प्रिसिशन अशा प्रकारचं त्या ठिकाणी निर्माण होत आहे आणि आज कुठल्याही सरकारची पहिली प्राथमिकता ही आपल्या लोकांना क्वालिटी हेल्थकेअर देणं या ठिकाणी हीच आहे. आपण सगळ्यांनी कोविडच्या काळामध्ये बघितलं, आपल्या KEM सहित आपल्या सगळ्या मुंबईतल्या रुग्णालयांनी ज्या प्रकारचं कार्य हे कोविडच्या काळामध्ये केलं ते मला असं वाटतं अतिशय ज्याला आपण अभिनंदनीय आहे असं अशा प्रकारचं कार्य या ठिकाणी झालं. आणि विशेषतः सरकारी आणि महानगरपालिकेचे जे हॉस्पिटल्स आहेत या हॉस्पिटल्सवर असलेला ताण हा देखील मला असं वाटतं की अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. पण असं नेहमी सांगितलं जातं की खूप मोठ्या प्रमाणात जरी खाजगी मेडिकल कॉलेजेस तयार झालेत तरी देखील शासनाचे आणि महानगरपालिकेचे जे मेडिकल कॉलेजेस आहेत याच्यामुळे मध्ये इतक्या प्रकारचे वेगवेगळे लोक त्या ठिकाणी येतात, इतक्या मोठ्या प्रमाणात लोक येतात, त्यामुळे इथे डिसीज मॅनेजमेंटपासनं क्रायसिस मॅनेजमेंटपर्यंत सगळ्या गोष्टी या आमचे डॉक्टर्स त्या ठिकाणी शिकत असतात आणि त्यातून हँड्स ऑन ज्याला म्हणतो अशा प्रकारचे डॉक्टर्स हे मोठ्या प्रमाणात तयार होतात. हे सगळं होत असताना आज आपला देखील प्रयत्न आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रत्येकाला क्वालिटी हेल्थकेअर मिळालं पाहिजे आणि क्वालिटी हेल्थकेअर देताना महाराष्ट्र एक असं राज्य आहे की ज्या राज्याने आपण या ठिकाणी महात्मा फुले जनारोग्य योजना सुरू केली आणि या योजनेच्या माध्यमातून 5 लाखापर्यंत प्रत्येक व्यक्तीला युनिव्हर्सल ती योजना केली, आपण त्या ठिकाणी मोफत इलाज देण्याचा प्रयत्न करतो. हे करत असताना त्याच्यामध्ये आमच्या शासकीय हॉस्पिटलची, आमच्या मेडिकल कॉलेजेसची एक अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे आणि निश्चितपणे मला विश्वास आहे की येत्या काळामध्ये KEMच्या माध्यमातून ही भूमिका अत्यंत चांगल्या प्रकारे पार पाडली जाईल. आज आपल्या महानगरपालिकेच्या माध्यमातून आणि राज्य शासनाच्या माध्यमातून आपल्या या सगळ्या संस्थांमध्ये अधिक आधुनिकता कशी आणता येईल असा आपला प्रयत्न चाललेला आहे. जे काही चांगलं आहे ते आपल्याला या ठिकाणी कसं सुरू करता येईल हा आपला प्रयत्न चाललेला आहे. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की अगदी ज्यांना सदी के महानायक म्हणतात ते अमिताभ बच्चन देखील फॅटी लिव्हर करता आपल्या डॉक्टर्सची त्या ठिकाणी त्यांच्याशी बोलतात. म्हणजे ज्यांना जगभरातले सगळे डॉक्टर्स हे उपलब्ध आहेत ते याच्यावर सल्ला घेण्याकरता KEMच्या डॉक्टर्सशी चर्चा करतात. ही मला असं वाटतं की या संस्थेने जे रेप्युटेशन तयार केलेलं आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे आणि म्हणून हे रेप्युटेशन अशाच प्रकारे पुढे वृद्धिंगत झालं पाहिजे. आणि मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, महानगरपालिका असेल, शासन असेल, या संस्थेच्या पुढच्या वाटचालीमध्ये ज्या ज्या काही गोष्टी करण्याची आवश्यकता आहे, जिथे जिथे आमच्या सहभागाची आवश्यकता आहे तो सहभाग आम्ही निश्चितपणे देऊ. आणि एक 100 वर्षानंतर जी काही वाटचाल आहे ही वाटचाल वैशिष्ट्यपूर्ण झाली पाहिजे, हे मात्र मला असं वाटतं की आपल्या सर्वांना ठरवावं लागेल. त्यामुळे हा जो शताब्दी समारोह आहे हा कार्यक्रमापुरतं किंवा 2-4 कार्यक्रमापुरतं मर्यादित न होता हा शताब्दी समारोह समाजाला काहीतरी देणारा ठरला पाहिजे असा प्रयत्न निश्चितपणे आपण करूया. मी पुन्हा एकदा डीन मॅमचं, सगळ्या या ठिकाणी प्राध्यापकांचं आणि सगळ्या विद्यार्थ्यांचं, कर्मचाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि या चांगल्या कार्यक्रमामध्ये आपण मला निमंत्रित केलं त्याबद्दल आपले आभार म्हणून माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद साहेब. आता मी या संस्थेचे शैक्षणिक अधिष्ठाता डॉक्टर हरीश पाठक सरांना विनंती करते की त्यांनी आभार प्रदर्शन करावे.
आदरणीय मान्यवर, उपस्थित पाहुणे, प्रिय सहकारी बंधूंनो आणि भगिनींनो, सेठ गोसू वैद्यकीय महाविद्यालय आणि KEM रुग्णालयाच्या शताब्दी महोत्सवाच्या शुभारंभ सोहळ्यात धन्यवाद सादर करताना मला अत्यंत अभिमान वाटतोय. सर्वप्रथम महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसजी यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आपल्या दृढ नेतृत्वामुळे महाराष्ट्राने प्रगतीच्या अनेक शिखरांना गवसणी घातली आहे. आपण दिलेल्या प्रेरणादायी शब्दांनी आम्हाला नवीन ऊर्जा आणि दिशा मिळाली आहे, जी नक्कीच आमच्या पुढील कार्यात उपयोगी ठरेल. तसेच माननीय मंत्री श्री मंगल प्रभात लोढाजी, श्री प्रदीप सरनाईकजी, माननीय खासदार श्री मिलिंद देवराजी, तसेच आमदार श्री अजय चौधरी, श्री कालिदास कोळंबकरजी, श्री सुनेश शिंदेजी आणि श्री राजहंस सिंगजी, आपल्याही उपस्थितीबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. बृहन्मुंबई महानगरपालिकाचे आयुक्त श्री भूषण गगराणीजी आणि अतिरिक्त आयुक्त डॉक्टर बिपिन शर्मा, ज्यांनी सदैव आमच्या संस्थेला पाठिंबा दिला आहे, त्यांचेही विशेष आभार. शेवटी उपस्थित सर्व मान्यवर आणि पाहुण्यांचे मनपूर्वक आभार. आपल्या उपस्थितीने हा सोहळा अधिक अर्थपूर्ण बनला आहे. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. मुख्यमंत्री साहेबांनी लिखित स्वरूपात त्यांचा अभिप्राय आपल्याकडे नोंदवला आहे. खरंच तुमचे खूप आभार. मान्यवरांचे पुनश्च आभार. आता मी राष्ट्रगीताने या कार्यक्रमाची सांगता होईल, त्यामुळे तुम्हा सगळ्यांना त्यासाठी उभं राहण्याची विनंती करते. धन्यवाद.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.